नमस्कार. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये शाळा वाचवा शिक्षण वाचवा मंच स्थापन झाला, निर्माण झाला. खरं म्हणजे संपूर्ण महाराष्ट्राचा विचार केला तर या पुरोगामी महाराष्ट्रामध्ये अगदी स्वातंत्र्यपूर्व काळापासून ज्या शिक्षणाचं विकेंद्रीकरण झालं, वाड्या वाड्यामध्ये घराघरामध्ये शिक्षण गेलं, तेच शिक्षण आजच्या क्षणी त्या शिक्षणाचं केंद्रीकरण आणि केंद्रीभूत होत असलेलं आपल्याला दिसतं. ही फार शोकांतिका आहे. महाराष्ट्र आपण पुरोगामी म्हणतो आणि प्रत्येक बालकाचा, प्रत्येक विद्यार्थ्याचा हा शिक्षण घेण्याचा अधिकार असताना गुणवत्तापूर्ण शिक्षण देतो असं असताना, असं म्हणत असताना आज मात्र पंधरा मार्च दोन हजार चोवीस सारख्या जी आरमुळे जी वाताहात संपूर्ण महाराष्ट्रात निर्माण झाली त्याची दखल घेऊन सिंधुदुर्ग जिल्हा या निर्णयापर्यंत आलेला आहे की आता या जिल्ह्यातील जनतेने, ग्रामस्थांनी, शिक्षणप्रेमींनी हा उठाव करण्याचं ठरवलेलं आहे आणि त्यामुळे त्याची आज ही दुसरी सभा या ठिकाणी होते. या सभेमध्ये मागच्या वेळी धरणे आंदोलनामध्ये जाहीर केल्याप्रमाणे पाच जानेवारीचा जो लोकांचा उठाव मोर्चाच्या स्वरूपामध्ये जो दिसणार आहे त्याची नियोजनाची आज बैठक होती आणि या बैठकीमध्ये पाच जानेवारीला सकाळी दहा वाजता ओरोस शिवाजी पुतळा इथून हा प्रचंड मोर्चा निघेल जिल्हाधिकारी कार्यालयावर. हा मोर्चा केवळ कोणत्याही राजकीय पक्षाच्या विरोधात नाही, कोणत्याही राजकीय व्यक्तीच्या विरोधात नाही, परंतु हा मोर्चा मात्र या ज्या भावना आहेत या भावना सर्वसामान्य कष्टकऱ्यांच्या आहेत, सर्वसामान्य जनतेच्या, ग्रामस्थांच्या आणि आमच्या पालकांच्या आहेत. त्या भावना आमच्या विद्यार्थ्यांच्या आहेत. जे शिक्षण विद्यार्थ्यांना दिलं जात होतं ते अप्रत्यक्षपणे बंद करून करण्याचं काम या ठिकाणी शासनाच्या या प्रशासनाने काढलेल्या जी आरमुळे होतंय. त्यामुळे या जी आरला आमचा ठाम विरोध आहे. हा जी आर एकतर तुम्ही रद्द करा. जर तुम्ही कोर्टाचं कारण देत असाल तर या जी आरमध्ये काही सकारात्मक पॉझिटिव्ह पद्धतीने त्याच्यात बदल करा की जेणेकरून ज्या शाळा बंद होत आहेत, ज्या शाळा एक शिक्षकी किंवा दोन शिक्षकी होत आहेत, त्यांना चांगल्या प्रकारे गुणवत्तापूर्ण पूर्ण शिक्षण देण्याचं काम जे शिक्षक देतात ती शिक्षक संख्या त्या ठिकाणी टिकली पाहिजे. वर्गाप्रमाणे शिक्षक हे असलेच पाहिजे, ही आमची प्रमुख मागणी आहे. कोणत्याही गावातील एकही शाळा बंद होता कामा नये, ही आमची प्रमुख मागणी आहे. आणि त्या मागणीसाठी सिंधुदुर्ग जिल्ह्यातील जनता पाच जानेवारी रोजी आपली आपला जो उद्रेक आहे हा उद्रेक त्या ठिकाणी दाखवतील, असंतोष व्यक्त करतील. हा असंतोष सन्माननीय शासन, आपले जे मुख्यमंत्री आहेत, शिक्षण मंत्री आहेत आणि जे आपलं शासन आहे या शासनाच्या लक्षात यावं एवढीच आमची हात जोडून विनंती आहे, जेणेकरून हा जी आर ते रद्द करतील आणि आमच्या शाळा या ठिकाणी अबाधित राहतील. जर या प्रकारे जर झालं नाही तर निश्चितपणे पुढचा आंदोलनाचा जो आमचा टप्पा आहे तो सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिना दिवशी, ज्या दिवशी आम्ही ताठ मानेनं उभं राहतो, देशाचं गुणगौरव या ठिकाणी आपल्या सर्वांच्या समवेत करतो, त्याच दिवशी प्रजासत्ताक दिवशी आपल्याला या काळ्या आणि अन्यायकारक शिक्षण संपवू पाहणाऱ्या जी आर विरोधात उपोषणासारखा मार्ग अवलंबावा लागेल, नाईलाजानं अवलंबावा लागेल. त्याच्या अगोदर मायबाप सरकारकडे आमची विनंती आहे की सकारात्मक बदल करावेत किंवा तो सर जी आर रद्द करावा, अन्यथा गावागावामध्ये, तालुका तालुका पातळीवर, जिल्हा कचेरीवर या ठिकाणी उपोषणासारखा मार्ग या ठिकाणी निश्चितपणे सिंधुदुर्ग मधील जनता घेतल्याशिवाय राहणार नाही. जर असंही करून झालं नाही तर याच्या पुढे पंचायत समिती, जिल्हा परिषद आणि निवडणुका येत आहेत, त्या निवडणुकीमध्ये जनतेचा असंतोष निश्चितपणे दिसेल. हे होऊ नये असं आम्हाला वाटतं आणि आम्हाला सुद्धा हे शासन आमचं आहे अशा प्रकारची भावनामध्ये निर्माण करावी शासनानं, हा जी आर रद्द करून आणि आम्हाला या कष्टकरी सर्वसामान्य जनतेला दिलासा द्यावा, एवढंच या प्रसंगी आमची मागणी आहे. धन्यवाद.
सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा.